नमस्कार मित्रांनो, रुद्रा बागेमध्ये आपले स्वागत आहे. तर ही आमची हापूस आणि केसर आंब्याची बाग आहे. मी तुम्हाला या बागेचं नियोजन कसं करायचं हे सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचे आंब्याची रोपं निवडायचे आहेत, जे की आपण बाहेरून कलम करू शकतो आणि ती कलम केलेली आंबे आपण आणून आपल्या या बागेमध्ये लावू शकतो. तर सर्वप्रथम कलम निवडण्याचे 2-3 प्रकार आहेत. एक तर तुम्ही डायरेक्ट नर्सरीमधनं कलम आणू शकता किंवा तुम्ही <coughs> डायरेक्ट आपल्या गावरान आंब्याच्या कोया असतात त्या आणून तुम्ही लावून परत त्या त्या कलम करून घेऊ शकता. डायरेक्ट कलम आणले तर आपल्याला लवकर आंब्याचं उत्पन्न सुरू होईल आणि जर बागेत कलम करून घेतले तर 1-2 वर्ष पुढं जाईल आपली आंबा बाग तयार होण्यासाठी. तर याचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. डायरेक्ट कलम आणली तर जी सोटमूळ असते ती आपल्या जमिनीत जाण्यापेक्षा त्या कॅरीबॅगमध्येच गुंडाळून बसते. पण जे कलम आपण रानामध्ये करतो त्याचा फायदा की ती सोटमूळ आतमध्ये जमिनीमध्ये जाऊन ते झाड मजबूतीला चांगलं बनतं, हा त्याचा फायदा आहे. फक्त 1-2 वर्ष आंबा पुढे जातो आपला फळधारणेसाठी. तर आपण बघू शकता की या ठिकाणी <coughs> जी ही आंब्याची झाडं आहेत ती कलम केलेलीच. ही जी बांधावरची झाडं आहेत ती 6 वर्षाची झाडं आहेत आणि ही जी आहेत त्यांना 3 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. तर या आंब्याला आम्ही उन्हाळ्यामध्ये मस्त असं आंबा घेतलेला होता. हा हापूस आंबा आहे आणि हे बांधावर 3 झाडं आहेत, तो केसर आंबा आहे. याला जवळपास 1-1 क्विंटल आंबा निघालेला मागच्या म्हणजे या उन्हाळ्यामध्ये तो आम्ही घेतलेला. आणि या झाडाला एकाड एक वर्षी आंबा लागतो, म्हणजे हापूस आंबा असल्यामुळे तो एकाड एक वर्ष लागतो. आमचं गाव उदगीर आणि आम्ही उदगीरमध्ये जंगमवाडी या गावामध्ये आमची बाग तयार केलेली आहे आणि याचे रोप आम्ही सिंधुदुर्गमधनं देवगड भागातनं आणलेली आणि हा देवगड हापूस आंबा आहे. हा चवीला खूप अप्रतिम आहे. फक्त एकच या झाडाला एकाड एक वर्ष आंबा लागतो, हाच याचा ड्रॉबॅक आहे. पण आंबा एकदम चवीला उत्कृष्ट, अप्रतिम आणि सुवास, रंग एकदम मस्त असा तयार होतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ही आमची बाग मस्त अशी बहरलेली आहे. या बागेमध्ये तुम्हाला काही ठिकाणी कमी उंचीची, कमी काही जास्त उंचीची झाडं दिसतील, तर ती काही झाड वाढले नाहीत, काही झाड इथं या ठिकाणी बघू शकता काही झाड वाळून गेलेले आहेत, त्या ठिकाणी आम्ही दुसरी लावणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बागेचं नियोजन करू शकता <laughs> की तुम्ही बाहेरून रोपं आणून लावू शकता. जसे की आम्ही देवगडवरून आणलेली, तुम्ही पण आणून लावू शकता. फक्त एकच, जर बाग जर तुम्हाला करायची असेल तर स्वतः तुम्ही त्या बागेमध्ये मेहनत घेणार असाल तरच तुम्ही बाग करायची. हे माझं एक सजेशन असेल तुम्हाला, का तर बाग ही दुसऱ्याच्या भरोशावर होऊ शकत नाही, त्याला स्वतः घरातला माणूस लागतोच. कारण बाकीच्या भरोशावर तुम्ही बाग केलं तर तुम्हाला फायद्यापेक्षा नुकसानच जास्त भेटेल. तर ही आमची हापूस आंब्याची बाग जवळपास 3 एकरमध्ये केलेली आहे आणि दुसरी आहे ती केसर आंब्याची बाग, ती केलेली आहे आम्ही 2 एकरमध्ये. अशी टोटल 5 एकरची बाग आहे आमची. आणि <clears throat> या बागेमध्ये तुम्हाला ही हापूस आंब्याची बाग जवळपास 3 वर्ष कंप्लीट होऊन चौथा वर्ष चालू आहे आणि केसर आंब्याच्या बागेला 4 वर्ष कंप्लीट होऊन 5वा वर्ष सुरू आहे. तर <clears throat> या बागेला तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरनंतर एखाद्या झाडाला तोर यायला सुरू होईल. जानेवारीपासून तुम्हाला बऱ्यापैकी झाडाला तोर यायला सुरू होईल. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला सर्वच बऱ्यापैकी झाडांना तोर येऊन जाईल. तर त्यासाठी तुम्ही ऑर्गॅनिक फवारणी घ्यावी. मोहर लागण्याच्या आधी तुम्हाला रासायनिक फवारणी घेतली तर तुम्हाला फायदा होईल त्याचा. जसे हे बघा, हे झाड आता याला पालवी फुटलेली आहे, तर ही पालवी खाऊ नये, त्याच्यावर माशाचा प्रादुर्भाव होतो आणि आळ्याचा प्रादुर्भाव होतो. त्यासाठी तुम्ही क्लोरोपायरिफॉस हे याची फवारणी घेऊ शकता. बघा या ठिकाणी तुमचे हे जे शेंडे आहेत ते खाऊन करपून जाण्याचे चान्सेस असतात, जसे की मध्ये आळी बनते आणि ही वरचे शेंडे खाऊ शकतात, खातातच जवळपास. तर हे याच्यासाठी तुम्ही क्लोरोपायरिफॉस आणि <clears throat> बुरशीनाशक याची फवारणी घेऊ शकता. जर खाल्ले तरी निसर्ग असा आहे की आपल्याला जरी खाल्लं तरी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या साईडनी तुम्हाला त्याची फुटणी होऊ शकते. म्हणजे निसर्गात सगळंच साधून जातं. तर या ठिकाणी तुम्हाला इथं बघू शकता की इथं हे पूर्ण खाल्लेलं आहे, पण इथून साईडनी त्याचे शेंडे काढतच आहेत. फवारणी घेतली तर हा शेंडा वाढेल. बघा हा शेंडा वाढलेला आहे फवारणी घेतल्यामुळे. तर फवारणीचा हा फायदा असतो की हा वाढ होऊन जाते. पण फवारणी नाही घेतली तर हे शेंडे खाऊन बाजूने पण फुटतात, फक्त झाड मोठं व्हायला वेळ लागतो हा. पण ही फवारणी तुम्ही मोहर लागण्याच्या आधी घ्यायची. का मोहर लागण्याच्या आधी? तर का ज्या मधमाशा असतात त्या या क्लोरोमुळे आपल्या बागेमध्ये येत नाहीत किंवा या बागेमध्ये आले तरी त्या मरण्याचं भीती असते. त्यामुळे आपल्या बागेचं संरक्षण, निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी आपण मोहर येण्याच्या आधी रासायनिक फवारणी घ्यावी आणि मोहर आल्यानंतर तुम्ही <coughs> टाटा बहार हे जैविक औषध वापरू शकता. औषध म्हणण्यापेक्षा टॉनिक हे झाडासाठी खूप चांगलं आहे. त्याचं प्रमाण तुम्ही एखाद्या जे विक्रेते असतात त्यांना विचारून तुम्ही घेऊ शकता किती प्रमाणात घ्यायचं ते. हे जैविक आहे आणि याच्यामुळे तुमच्या मोहर लागण्याचे चान्सेस खूप वाढतात आणि मोहर लागल्यानंतर पण तुम्हाला जे फळ असतं ते पण टिकून राहतं, मोहर टिकून राहतो झाडाचा. त्यामुळे टाटा बहार हे रतन टाटांच्या कंपनीने बनवलं अप्रतिम असं टॉनिक आहे झाडासाठी. ते तुम्ही तुमच्या बागेमध्ये फवारणी घेऊ शकता. मोहर लागण्याच्या आधी काही काही एखाद महिना आणि मोहर लागल्यानंतर एखाद दोन महिने हे फवारणी घेऊन तुम्ही तुमच्या बागेचं नियोजन करू शकता. हे बघा, आमच्या बागेमध्ये अशी आवळ्याची मस्त झाडं लावलेली आहेत. याला बरीच आवळे लागलेली, तरी आम्ही काही आवळे खाल्लेली त्याचे. आणि हे बघा, या ठिकाणी चिमणीने मस्त असं घरटं केलेलं आहे. शेजारीच आमची विहीर आहे, त्या विहिरीच्या शेजारी हे झाडं आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला हे घरटे बघायला भेटेल. आणि हे बघा, इथं बाग आता फुटण्याचे चिन्ह दिसत आहेत आणि म्हणजे जवळपास काही बाग फुटेल. तर फुटल्यानंतर एक आता सध्या तुम्ही क्लोरो आणि बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता आणि झाड जर पिवळे पडत असेल तर तुम्ही जिंक याची पण फवारणी घेऊ शकता. तसेच तुम्हाला बरेच जण सजेशन देतील की हे फवारा, हे फवारा. आपल्या बागेची तपासणी करूनच आपण ते औषध घ्यायचे आणि ती फवारणी करायची. पण मोहर आल्यानंतर कुठलीच फवारणी करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जेव्हा आंबा लागतो तेव्हा बरीच लोकं ते पिकवण्यासाठी बऱ्याच लोकांना देतात आणि जे कार्पेटचा यूज करून आंबा पिकवतात ते सगळ्यात चुकीची पद्धत आहे, ज्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो आणि त्यामुळे पांढऱ्या पेशी वगैरे कमी कमी होतात आणि बरेच आजार होतात. आणि अशीच आपली पूर्ण बाजारपेठ अशीच भरत चालली आहे. नैसर्गिकपणा आपल्या बाजारपेठेत राहिलेला नाही. तर त्यासाठी आपल्याला आंबे पिकवताना अशा शेतकऱ्याकडनं आंबा निवडायचा ज्यामध्ये तुम्हाला आंबे पिकवताना कुठल्याही केमिकलचा यूज झालेला नाही. अशा शेतकऱ्याची बाग निवडायची, स्वतः जाऊन शेतामधनं आंबे घ्यायची. त्यामुळे तुम्हाला एक खात्रीशीर बिना केमिकलचा आंबा मिळून जाईल. आणि हल्ली एक प्रमाण वाढलेलं आहे, आंबा लवकर यावा, आंब्याचं उत्पन्न वाढावं यासाठी कल्टर नावाचा एक प्रकार निघालेला आहे. तो सर्रास सर्वच बागायतदार वापरत आहेत.
त्यामुळे बरीच झाडाचे पण नुकसान आहेत, माणसाचे पण नुकसान आहेत. ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, त्याचे दुष्परिणाम खूप आहेत, जसं कॅन्सर होऊ शकतो त्याच्यामुळे. त्यामुळे कल्टर, ज्या बागेमध्ये कल्टर वापरत नाहीत त्या बागेची तुम्ही निवड करा आणि अशा शेतकऱ्यांना निवडा की जे रसायनमुक्त शेती तयार करतात. त्यामुळे तुमचं आरोग्यही उत्तम राहील आणि तुम्हाला चवदार फळे भेटतील आणि त्या शेतकऱ्याला पण फायदा होईल त्याचा. तर ही बघा आमची बाग मस्त बहरलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही रोपाची लागवड कराल तेव्हा 1-2 वर्ष तुम्हाला त्याचा म्हणजे खूप निगा करावं लागेल. तिसऱ्या वर्षीपासून तुम्हाला आंबा घ्यायला सुरू करू शकता, म्हणजे आंबा लागायला सुरू होतो. दुसऱ्या वर्षी पण लागतो. जर ज्यांना आवड आहे ते घेऊ शकतात, पण आंबा जर घेतला तर झाडाची वाढ थोडी कमी होते, त्यामुळे जास्त त्याच्या मागे नाही लागायचं. दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षीपासून आंबा घेण्यास सुरू करू शकता. तर या ठिकाणी बिना कल्टरचे थोडं उत्पन्न कमी होतं, पण तुम्हाला घरच्यांना किंवा बाजारपेठेत तुम्ही जेव्हा घेऊन जाताल तुमच्या ओळखीच्यांना, पाहुण्यांना बिना केमिकलचा, बिना कल्टरचा, बिना रासायनिक फवारणीचा आंबा भेटू शकतो आणि नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला आंबा भेटू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारे 3 वर्षानंतर या बागेचं <coughs> फळधारणा घेऊ शकता. आणि जेव्हा फळ सेटिंग होते, फ्रूट सेटिंग म्हणतात त्याला, जेव्हा फ्रूट सेटिंग होते तेव्हा तुम्ही <coughs> त्यासाठी त्याचा आकार वाढावा म्हणून जसं टाटा बहार सांगितलं ते पण वापरू शकता. ते जैविक असल्यामुळे त्याची काही हानी नाही आपल्या शरीरासाठी. ज्यामध्ये तुम्ही जेव्हा बघाल टाटा बहार ओपन करून त्यामध्ये तुम्हाला गुळाचा वास येईल, जे की जैविक पद्धतीनं बनलेलं आहे. त्याचे कंटेंट पण तुम्ही बघू शकता, जे की थोडंसं महाग आहे पण जैविक असल्यामुळे ते आपल्या झाडांसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या माणसांसाठी पण चांगलं आहे. हे अशा फळमाशीचे सापळे पण तुम्ही लावू शकता. हे पडलेलं आहे मागच्या वर्षीचं. आणि या ह्याच्यामध्ये फळमाशीच्या सापळ्यामध्ये तुम्हाला बिना केमिकल्सची फवारणी करता आपण यामध्ये फळमाशा आपोआप येऊन पडतात. त्यामध्ये एक लूर असतं, ती लूरची वडी तुम्ही यामध्ये बांधून तुम्ही इथे लटकावून ठेवू शकता. जसे की यामध्ये दाखवलेलं आहे तुम्ही, इथं वडी आहे. आता हे पडून खाली गेल्यामुळे खराब झालेलं आहे, पण झाडाला बांधून तुम्ही त्या फळमाशाचं नियोजन करू शकता, जे की तुम्हाला रासायनिक फवारणी घेण्याची गरज पडत नाही. आणि हे बघा, आम्ही मस्त अशी विहीर भरलेली आहे. खूप खूप सारा पाऊस पडल्यामुळे आमच्या इथं सोयाबीनचं शेत आहे, सोयाबीनचं बरंच नुकसान झालेलं आहे. पूर्ण पाणी रानामधनं वाहून गेल्यामुळे सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. ह्या विहिरीचं पाणी आता त्याच रानातून वाहतं, परत वरून रानातनं सगळं पाणी <coughs> वाहत असतं, त्यामुळे सोयाबीनचं शेत खराब झालेलं आहे. पण आंब्याची बाग ही आहे ती छान आहे, ही उंचावरती आहे. पण आमची जी बाग आहे ती खालची, ती पण पाण्यामध्ये आहे, त्यामुळे काही झाडाला त्याचं नुकसान होतं, झाडाची वाढ एवढी होत नाही. पण तुम्हाला एक सजेशन सांगेन की जेव्हा तुम्ही बाग कराल ती जवळपास उंच भागावरच करा, पण पाणी असेल तरच करा. उन्हाळ्यामध्ये पाण्याची बागेला खूप गरज असते, त्यामुळे तुमच्याकडे पाणी मुबलक प्रमाणात असेल तरच बाग करा, नसेल तर तुम्ही बागेच्या मागे लागू नका. तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला असं भरघोस उत्पन्न येईल असे खूप सारे व्हिडिओ दिसतील, हे एवढे एवढे पैसे भेटतील, पण त्याच्या मागे लागू नका. जेव्हा एखादी बाग पूर्ण वाढेल आणि पाणी नसल्यामुळे जेव्हा बाग राहील तेव्हा ती मेहनत एक वर्षाची नसते, तर ती कमीत कमी 3-4 वर्षाची मेहनत असते. त्यामुळे अशी बिना पाण्याची तर बाग करूच नका. आणि जरी केली तरी तुम्ही शेततळ्याचं वगैरे नियोजन करा, विहिरीचं, बोरच्या पाण्याचं, असं पूर्ण नियोजन करूनच आपली बाग <coughs> बनवा. आणि ही बाग जेव्हा बनते तेव्हा तुम्हीच प्रत्येक जो काही ग्राहक असतो त्यांच्यापर्यंत जा, तुम्ही त्यांना डायरेक्ट आंबे विका. तुम्ही जे मधले लोक असतात, दलाल लोक, त्यांच्याकडे जाण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही कस्टमरशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला 90% लोक तुम्हाला चांगला रेट पण देतील आणि चांगला आंबा पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल. दलाल असेल तर तो मार्जिनमध्ये खाणारच. त्याच्यामुळे डायरेक्ट ग्राहकांनी शेतकऱ्याकडे यायचं आणि असे शेतकरी निवडायचे जे बिना केमिकलची शेती करतात आणि त्यांच्याकडनं आंबा घ्यायचा. आणि तुम्हाला माहीतच असेल की दलाल लोक कसे मधली कमिशन खातात आणि डायरेक्ट त्याचा भाव पण वाढतो आणि शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होत नाही. म्हणून तुम्ही स्वतः शेतकऱ्याच्या शेतात जा किंवा जेथे जेथे कुठे त्याचं गोडाऊन असेल किंवा जिथे तिथं तो माल स्टोअर करतो त्या ठिकाणून तुम्ही आंबा घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही योग्य बागेची निवड करा आंबे घेताना आणि आंबा लावताना पण जे बागायतदार असतात त्यांनी पण काळजी घ्या. उत्पन्नाच्या मागे लागण्यापेक्षा लोकांना चांगलं अन्न खाऊ घाला आणि चांगली फळबाग तयार करा, ज्यामुळे केमिकल फ्री आपलं एन्व्हायरमेंट पण राहील आणि लोकांना पण अन्न भेटेल. हेच माझं या ठिकाणी सांगणं आहे. तरी या रुद्रा बागेमध्ये तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता आणि माहिती विचारू शकता. मी माझं प्रामाणिक आमची म्हणजे ही बाग आमच्या वडिलांनी लावलेली आहे. माझे वडील शिक्षक आहेत, ते नंतर मुख्याध्यापक झाले आणि आता विस्तार अधिकारी म्हणून रिटायर झालेले आहेत. त्यांचं हे पूर्ण नियोजन आहे आणि ही बाग माझा भाऊ पशुपतीनाथ बघतो आणि तो यामध्ये पूर्ण वेळ लक्ष घालून पूर्ण बागेचं नियोजन करतो.
तरी तुम्हाला काही माहिती असेल तर, पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि या आंबे बागेसोबतच आम्ही काही वेगवेगळी झाडं पण लावली, जसे की पाच सहा आवळ्याची जशी दाखवली, चिक्कूची झाडं पण आहेत एक 10, केळीची पण हे पाच सहा झाडं आहेत, त्याला मस्त अशी केळी लागलेली आहे. माझे बरेच व्हिडिओ आहेत, त्यामध्ये तुम्हाला केळीचे झाडं दिसतील. आणि त्यानंतर आमच्या इथं सीताफळाचे आहेत. आम्ही यासोबतच जांभळाची पण एक 50 एक झाडं लावलेली आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसेल जांभळाचं उंच झाड, याला 5 वर्षाने जांभळ लागेल. तर हे आम्ही एकदा एका वर्षी फुल लागलेली, पण मागच्या वर्षी काही फुल नाही लागलेलं. तर ते 2 वर्षाने आणखीन लागेल, पण जेव्हा येतील तेव्हा मस्त असे घरचे जांभळं, अशी घरची फळबाग तयार होईल. ह्या या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे फणसाचं झाड लावलेलं आहे. याला 1 वर्ष झालेलं आहे आता, जवळपास दुसरं वर्ष चालू आहे. याला मस्त असा हिरवापणा आलेला आहे टवटवी. याला फणस लागेल तेव्हा आम्ही बघू, तेव्हा मी तुम्हाला सांगेन. या ठिकाणी एक झाड बघितलं असेल, मागच्या उन्हाळ्यामध्ये खूप सारे आंबे लागल्यामुळे तुटून पडलेलं आहे आणि झाड खूप सारे आंबे लागले होते, ते तुटून पडलेलं आहे. पण त्याला आपला नाईलाज असतो. कलम करण्याचे हेच तोटे आहेत, असे झाड तुटून पडू शकतात. म्हणून तुम्ही कलम करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही कोय लावायची, जसं की इथं दाखवलं आंबा हा कोय लावलेली आहे, ह्याची सोटमूळ आतमध्ये गेलेली आहे, याला तुम्ही कलम करू शकता. आता आम्ही या झाडाला कलम करणार नाही. त्याचा एवढाच ड्रॉबॅक आहे की याला 7 वर्षांनी मोहरायला सुरू होईल, 6 ते 7 वर्षांनी. आंबे 8-10 वर्षांनी येतील. पण हा पूर्ण इथला एरिया जेवढा हा पूर्ण एरिया कवर करेल आणि भरघोस आंबे निघतील. त्यामुळे आम्ही याची कलम न करता सोडून देणार आहेत. बाकी बरीच आंबे आहेत जे की आम्ही उत्पन्न घेऊ शकतो. त्यामुळे <clears throat> तुम्ही कलम करताना विचार करूनच करा. लाँग टर्मसाठी करायचं असेल तर बेस्ट वे तुम्ही कोय आणून त्याची कलम करून घ्या. जर लवकर पाहिजे उत्पन्न पाहिजे असेल तर तुम्ही रोप आणून त्याचं उत्पन्न सुरू करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही बाग तयार करू शकता आणि लोकांपर्यंत चांगले फळ देऊ शकता. तुम्हाला माझे बरेच व्हिडिओ बघायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला आंब्याची साईज, कलर, टेस्ट तर जेव्हा तुम्ही स्वतः घ्याल तेव्हाच कळेल. तर हे आंबा आम्ही आमचं गाव जंगमाडी या शेतामधून पण घेऊन जाऊ शकता. हेरच्या जवळ येते, नळेगाव रोडवरती, करडखेलच्या पुढे आणि डिग्रसच्या अलीकडं, या दोन्हीच्यामध्ये आमचं गाव आहे आणि या गावामध्ये तुम्हाला भेटतील. तसेच तुम्हाला उदगीरमध्ये पण भेटतील. आणि यावर्षीपासून मी चिंचवड गाव आणि पुणे यामध्ये पण घेऊन येतो आहे आणि ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिली त्यांना आंबा देतो आहे. चांगल्या क्वालिटीचा आणि चवदार असा रसाळ आंबा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही सांगा आणि तुम्हाला जी माहिती पाहिजे ती कमेंटमध्ये मेन्शन करा, आम्ही तुम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचू. तर रुद्रा बागेमध्ये आपले स्वागत. धन्यवाद.